मोलकरणीचं काम करणारी माझी जी महिला भगिनी आहे तिला दिवा प्रतिष्ठानच्या वतीनं दर महिन्याला पाचशे रुपये कसे देता येतील हा दीपक मानकर हा प्रश्न मागवतो. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आता हाताला चटके बसायची वेळ तुमची ही मंडळी संपवतील आणि तुम्हाला आनंद देण्याचं काम, चांगली भाकरी देण्याचं काम हर्षवर्धन दादा करतील, हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सबसे कंकर.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळेजण आज एकत्रित आलेलो आहोत. सुवर्णयुग मित्रमंडळ, बालतरुण मंडळ, अखिल भारतीय वाल्मिकी समाज, स्वराज्य ग्रुप, हरिओम मंडळ, श्रीराम प्रतिष्ठान, जय भारत मित्र मंडळ, छत्रपती प्रतिष्ठान, संयुक्त हनुमान मंडळ, नवयुग मंडळ, क्रांती मंडळ, माझे मित्र राजाभाऊ खडसरे, चंद्रकांत कुदळे, सतीश शिंदे, मकवाना अंकल, शिंदे मामा, त्याचप्रमाणे या संपूर्ण नियोजनामध्ये त्यांनी भाग घेतला ते गणेश लंगे, बाळासाहेब गायकवाड, अमित मकवाना, आकाश पोकळे, सिद्धेश बोराडे, भैया हळंदे, अभिजित गायकवाड, अविनाश गायकवाड, नवनाथ आणि या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझे बंधू प्रवीण भाऊ तरडे, गणपत भाऊ भगत, दत्तभाऊ गायकवाड, चंदा कुदळे, आपले उमेदवार हर्षवर्धन मानकर, तृप्ती शिंदे, कांता खिलारे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसच्या माझ्या सगळ्या पदाधिकारी भगिनी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सर्व युवा मित्रांनो, मला बावीस वर्षापूर्वीची आठवण आली. मला या परिसरामध्ये गणपत भगत आणि आप्पा भगतांनी आणलं आणि आप्पांनी मला सांगितलं की तू मुळशी आणि हवेलीच्या लोकांची सेवा करायला तो आम्हाला इथं पाहिजे, हे आप्पांनी मला सांगितलं. आणि प्रवीण भाऊ, तेव्हापासून जे मी काम या भागामध्ये करायला सुरुवात केली आणि दीपक मानकरने आपल्या आयुष्यामध्ये फक्त सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो माणूस कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा याच्यापेक्षा तो माणूस आहे ना, आणि त्या माणसामध्ये देव पाहण्याचा प्रयत्न दीपक मानकरने आपल्या आयुष्यामध्ये केला.
आजपर्यंत जो माणूस माझ्याकडे आला, जी महिला भगिनी माझ्याकडे आली, जो युवक आला, तो कधीही माझ्याकडनं निर्भोग होऊन कधी गेला नाही, हे लक्षात ठेवा. हे कधी शक्य असतं तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा ज्यावेळी माझ्याबरोबर असतात त्यावेळी हे सगळं होऊ शकतं. या परिसराच्या विकासाकरता दिवस रात्र आम्ही मंडळीने कष्ट घेतले. पूर्वी रस्ते देखील नव्हते इथं, गटारा सगळी ओपन होती, मुलं गटारामध्ये खेळायची, त्या गटारामध्ये किडे पडलेले असायचे. हे सगळं कुणी केलं तर तुमच्या माध्यमातून आपण हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याचं सातत्य आम्ही मंडळींनी टिकवलं. दत्ताभाऊने आता सांगितलं की करोनाच्या कालावधीमध्ये जे काम केलं ना ते प्रवीण भाऊ अख्ख्या महाराष्ट्रात कोणी केलं नसेल एवढं आमच्या कार्यकर्त्यांनी केलं. चारशे कार्यकर्ते रोज त्या ठिकाणी काम करत होते, चारशे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जेवण देत होते. त्यावेळी लोकांना स्वतःचा जीव प्यारा होता की बाबा मी जगायचं कसं, उद्या जर माझ्या घरामध्ये एखाद्याला करोना झाला तर मी जगायचं कसं आणि कुटुंब जगणार कसं. आम्ही लोकांना बाहेर पडून दिले नाही त्यावेळी. आणि मी काय म्हणतो की ही झोपडपट्टी नाही, हे केळेवाडीची सोनेवाडी करण्याचं काम फक्त दीपक मानकर करणार, लक्षात ठेवा. समाजामध्ये काम करत असताना त्या चारशे मुलांना भगवंताची कृपा त्यांच्यावरती होती. एकाही मुलाला करोना झाला नाही त्यावेळी, हे लक्षात ठेवा, एकाही मुलाला झाला नाही. या ठिकाणी विजय बाबर नावाचा माझा कार्यकर्ता आहे, बाराशे लोकांना हॉस्पिटलला रिक्षातनं तो घेऊन गेला विदाउट मास्क. म्हणजे हे सामर्थ्य कुठे येतं तर परमेश्वराच्या मुळे येतं. गरीबाचा जीव वाचवण्याचं काम त्यावेळी केलं. चाळीस हजार लोकांना लसीकरणाचं काम या भागातील लोकांना आपण त्यावेळी केलं. सोसायटीतल्या लोकांना देखील केलं बरं का आपण, फक्त वस्तीतल्या लोकांना नाही. चाळीस हजार लोकांना म्हणजे कशाला चाळीस हजार लोक म्हणतात कशाला? आणि या लसीकरणाच्या माध्यमातून काम करत असताना एक मनामध्ये एक समाधान होतं की चला एवढ्या लोकांची सेवा आपल्याला करण्याची संधी परमेश्वराने प्राप्त करून दिलेली. गरीबाचं दुःख रोज मी जवळनं बघतो. मी नुसतं एखादी बाई माझ्याकडे आली तर तिचा चेहरा बघून मी सांगू शकतो की तिच्या अंतर्मनामध्ये काय वेदना आहेत, तिला काय दुःख आहे हे मी सांगू शकतो. कारण की मी तुमचं मन आज नाही बावीस वर्षापूर्वीच ओळखलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना बचत गटाच्या माध्यमातून काम आपण करतो.
परंतु लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आदरणीय अजितदादांनी आणली, शिंदे साहेबांनी आणली, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याचा लाभ देखील आपल्या महिलांना निश्चितपणे या ठिकाणी झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम करतो. या ठिकाणी आमचे दिलीप कानडे आहेत, हर्षूदादा आहे. प्रत्येक महिलेला कुठेतरी न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून खरात काम करते, तिच्याबरोबर अनेक बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये जोडले गेलेले आहेत. निलेश शिंदे आमचं काम करतो, तृप्ती आमचं काम करते, कांता काम करते, नवनाथ काम करतो. यावेळी दत्ता गायकवाडच्या पत्नीला आपण संधी द्यायला थोडंसं कुठेतरी माझ्याकडून चुकलं असेल किंवा राहिलं असेल, परंतु दत्ता गायकवाडला न्याय देण्याचं काम Dipak Mankar केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसात दिला. कारण की अशा या ठिकाणी आपण पॅनेलला मतदान मागतोय. पॅनल म्हणजे याच्यामध्ये हर्षवर्धन दादा, तृप्ती आणि कांता हे तिघ जण आहेत. घड्याळाचं चिन्ह आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर तीन घड्याळ आणि आपल्या लाडक्या चंदू शेठला एक मत द्यायचं तुम्ही. आम्ही सगळे एक लक्षात घ्या, पतंगरावांनी मला मानसपुत्र म्हणून मानलं. पतंगरावसाठी मी खूप काम केलं आणि हे काम करत असताना एक वेगळं नातं त्यांचं आणि माझं माझ्या आयुष्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळे चंदूशेठ हा माझा भाऊ आहे, त्याला मी वेगळं करू शकत नाही. पक्षचिन्ह जरी वेगळे असले तरी विचार एक आहेत, गरिबाची सेवा करण्याचा, आणि ही गरिबाची सेवा आम्ही करत राहणार. त्याच्याकरता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची या उमेदवारांना गरज आहे. तुमच्याकडे अनेक उमेदवार येतील. अ गटामध्ये हर्षूच्या दरावडे नावाचा एक मशाल घेऊन आला होता, ती मशाल आपोआप विझली गेली, त्यांनी माघारच घेतली एकदम. लढायचं तर बिंदास लढा ना, आमच्या बरोबर लढायचं तर. परंतु कोणीतरी सांगायचं, उभं राहायचं आणि लोकांचा वेळ खायचा, लोकांचं कुठलं कधी आयुष्यात काम करायचं नाही, फक्त मत मागायला पुढे यायचं, तर असं तुम्ही करू नका. आपल्या भागामध्ये साधारण एकाहत्तर हजाराचा हा वॉर्ड आहे, एकाहत्तर हजार मतदार आहेत आपले. त्याच्यामध्ये सुतारदरा असेल, जय भवानी असेल, केळेवाडी असेल, हनुमाननगर असेल, राजीव गांधी पार्क असेल, इंदिरा पार्क असेल, तर आपल्यातला वसंतनगर आणि तो भाग जरा पलीकडच्या वॉर्डात गेलेला आहे आणि मेगा सिटीचा भाग. परंतु जे काम आपण या ठिकाणी हर्षूदादाने गेल्या सहा सात वर्षामध्ये केलेले आहे, ते मी ज्या पद्धतीने काम करतो त्याच पद्धतीने काम त्याने आपल्या आयुष्यामध्ये केले. आणि माझं माझ्या मुलांना सांगणे की आलेला गरीब माणूस तुमच्या दारातनं कधीही परत जाता कामा नये, नाहीतर तुमचे माझे रिलेशन संपून जातील.
हे सांगण्याचं काम फक्त Dipak Mankar करू शकतो, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण की घरची लोक मला ओरडतात, अहो किती ग-, ग-, गरिबासाठी तुम्ही पैसे खर्च करता. म्हटलं हे गरिबासाठी नाही, स्वामींनी मला सांगितलंय की मी डायरेक्ट देऊ शकत नाही, पण गरिबाची सेवा करायला तुला मी पाठवलेले आहे, त्यामुळे ही सेवा मी करू शकतो. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा ही विनंती करण्याकरता या मिटिंगचं आयोजन चंदानी केलं, राजीवनी केलं, या सगळ्यांनी या मंडळांनी या ठिकाणी आजची मिटिंग घेतलेली आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या नात्या गोत्यातली माणसं या परिसरामध्ये आहेत, मुळशी हवेलीमधली काही माणसं आहेत, भुगावला गेलीत, भूकंपला गेलीत, वारजाईला गेलीत, कोंडवे धावड्याला गेलीत, उत्तमनगरला गेलीत. या पंधरा तारखेला तुम्ही जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करायला पाहिजे. आणि हे तर निवडून येणारच, यात काही कुठे शंका नाही, लक्षात घ्या. कारण की अजितदादांनी या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही फक्त पाच वर्षातून एकदाच तुम्हाला सांगतो की एक दिवस तुम्ही फक्त आमच्या करता दिला पाहिजे. धुणं भांडे करणाऱ्या माझ्या भगिनी आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की सकाळी कामाला जाताना तुमच्या मालकिनीला तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा माझ्या हर्षूदादाला आणि या दोघींना मतदान करूनच मी या कामाला तुमच्याकडे येईल. तो दिवस तुम्ही या ठिकाणी करता दिला पाहिजे आणि पाच वर्ष यांच्याकडनं काम करून घेतलं पाहिजे. Pravin tarde हे संपूर्ण जगाला माहिती आहे. जगाला माहिती असणारा माणूस आज कुठल्या प्रेमाखातीर इथं आलेला आहे हे देखील आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. ही अंतर्मन एकमेकाची प्रेम परमेश्वराने जोडलेली आहेत. जसं बहिणाबाईने सांगितलं ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आता हाताला चटके बसायची वेळ तुमची ही मंडळी संपवतील आणि तुम्हाला आनंद देण्याचं काम, चांगली भाकरी देण्याचं काम हर्षवर्धन दादा करतील, हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं करतो. कारण की गरिबाचं दुःख दूर करण्याचं काम आम्ही करत असताना गणपा भाऊ असेल, दत्ता भाऊ असेल, हे सगळे आम्ही एकत्र काम करत असतो. एकटा Dipak Mankar नाही काय करू शकत, हे लक्षात घ्या. सगळ्या मंडळाची मनं ही Dipak Mankarशी जोडली गेली आहेत. मिलिंद संघ असेल आमचा, कुठलाही माणूस आमच्याकडे आला तर तो एवढ्या हक्काने माझ्याकडे येतो की भाऊ माझं हे काम झालं पाहिजे बरं का, आणि ते काम आम्ही करतो. तर माझ्या डोक्यात अशी एक नवीन कल्पना आली भाऊ की ज्या गोरगरीब महिला आपल्या भागामध्ये असतील, गोरगरीब दुसरी माणसं असतील, काही माणसांना जेवायला देखील मिळत नाही आपल्या इथे, काही अशी परिस्थिती आहे, त्या लोकांना हर्षवर्धन दादा दर महिन्याला सकाळ संध्याकाळचा डबा घरी पाठवून देतो. हे लोकांना माहिती आहे का? नाही माहिती. हे पुण्याचं काम आम्ही करतो. माझ्या डोक्यात तर आता वेगळं चाललंय की महाराष्ट्र शासनाने जशी योजना राबवली ना प्रवीण भाऊ, लाडकी बहीण, जशी मोलकरणीचं काम करणारी माझी जी महिला भगिनी आहे तिला दिवा प्रतिष्ठानच्या वतीनं दर महिन्याला पाचशे रुपये कसे देता येतील हा दीपक मानकर हा प्रश्न मांडला. गरिबीचे दुःख खूप विचित्र आहे. त्या पगारामध्ये तिचं कुटुंब चालतं की नाही, तिच्या घरामध्ये काय दुःख आहे, तिच्या घरामध्ये काय वेदना, कोण विचारायला आले इथं? इथं आम्ही रोज बघतो ना.